भाजपाचे खासदार दिलीप गांधी यांचे पुत्र सुवेंद्र गांधी यांनी बंडखोरी करत नगर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढण्याची भूमिका जाहीर केली आहे. कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सुवेंद्र गांधी यांनी भूमिका जाहीर केली. यावेळी खासदार दिलीप गांधी यांची उपस्थिती होती. पक्षानं विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना तिकीट नाकारून डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी दिल्यानंतर गांधी समर्थक नाराज झाले. त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेत भूमिका जाहीर केली. यावेळी सुवेंद्र गांधी यांनी विखेंवर टीका केली. भाजपाचा कार्यकर्ता म्हणून निवडणूक लढणार आहे, आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन जनसामान्यामध्ये जाणार आहे, असंही गांधी यांनी यावेळी सांगितलं.
आज या ठिकाणी सर्व गांधी परिवारावर जे प्रेम करणारे कार्यकर्ते यांचा आज या ठिकाणी मेळावा झाला आणि या मेळाव्याच्या माध्यमातून निश्चितपणानं सर्व कार्यकर्त्यांची मला चार दिवसापासून एकच आग्रह होता की सुवेंद्र भाऊ तुम्ही या ठिकाणी अपक्ष लढा आणि या उद्देशानं मी साहेबांचं साहेबांच्या कानावर टाकलं, पण साहेबांनी मला हो पण नाही, नाही पण नाही, काही नाही सांगितलं. त्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणी मी सांगितलं की आमच्या कार्यकर्त्याचा मनो मनो विचार आहे की या ठिकाणी सुवेंद्र भाऊ तुम्ही इलेक्शन लढलं पाहिजे आणि दोन हजार एकोणीसचं इले इलेक्शन निश्चितपणानं मोठ्या विरुद्ध सामान्य कार्यकर्ता या उद्देशाने निष्ठावान कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा या उद्देशानं मी या ठिकाणी घोषणा केली की होणारी लोकसभा यामध्ये मी स्वतः इंडिपेंडंट फॉर्म भरणार आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या प्रेमाखातर या इलेक्शनला सामोरं जाणार आहे. कारण की आज खासदार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये आज असा कोणताही गावातला कानाकोपरा नाही त्या ठिकाणी खासदार साहेबांचा निधी आम्ही त्या ठिकाणी पोहोचवलेला नाही आणि त्या ठिकाणी आमचे विकास काम नाही, असं प्रत्येक गाव गावामध्ये साहेबांचे विकास काम आहे आणि या विकास कामाच्या माध्यमातून जी काही कार्यकर्ते जोडली गेली, पक्षाशी जोडली गेली असेल, मित्रपरिवार म्हणून जोडली गेली असेल, या सर्व कार्यकर्त्यांचा एकच आग्रह होता की सुवेंद्र भाऊ या इलेक्शनला आपल्याला सामोरं जायचं आहे. निश्चितपणानं या ठिकाणी नरेंद्रभाई मोदी असतील, अमित शहा साहेब असतील, यांच्या विचारांनी मी प्रेरित झालेलो आहे आणि निश्चितपणानं आत्तापर्यंत पार्टीचं जे कार्यकर्ता म्हणून मी काम केलं आहे, पण या ठिकाणी जेव्हा निष्ठावान कार्यकर्ता जेव्हा अन्याय होतो तेव्हा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून एखादा कार्यकर्ता आग्रह असतो, प्रत्येक कार्यकर्ता आग्रह असतो की भाऊ या ठिकाणी आपण कुठं सामोरं गेलं पाहिजे. या उद्देशानं मी एक भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी इलेक्शनला सामोरं जात आहे.
आता हे कसं आहे की तो आता बोलला आहे, आता विचार करू तो काय म्हणतोय परत. आत्ताच झाला ना, तर आता त्याच्याशी चर्चा करून करूया काय करायचं
तुमचा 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 पाठिंबा आहे का त्याच्या भूमिकेला?
ते. आता पहिल्यांदा उभं राहण्याच्या पासून आहे ना, मग पुढचा विषय आहे.
त्याच्या भूमिकेला तुमचा पाठिंबा आहे का?
नाही, आत्ता माझं त्याच्या भूमिकेला पाठिंबा नाही आहे, परंतु आता त्यानं सांगितलंय, आता पाहावं लागेल, समजावं लागेल, सांगावं लागेल त्याला. अरे बाबा, मी आता म्हणालो ना की त्याचं त्याला राहायचं आहे, पण माझं त्याला पाठबळ नाही. मी भारतीय जनता पार्टीचा आहे, मी भारतीय जनता पार्टीचा सगळा विषय करणार आहे, त्यामुळे माझा तो काहीच विषय नाही आहे. आता त्याने आता सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांनी काही मनात आलं त्यांच्या, त्यांना वाटलं की नाही आम्ही पण लोकांचे जे काही एकंदरीत वातावरण आहे, काही विषय आहे आणि त्याच्यातनं त्यांना तो विषय मांडला आहे.
वाटत नाही का मग कुठं म्हणजे पक्षाने कुठेतरी अन्याय केला त्यातून जनभावना सांगते की तुम्ही निवडणूक लढवा किंवा मुलांनी लढवावी.
नाही, आता हे तुम्ही आता सगळे इथे होता, कार्यकर्त्यांच्या भावना होत्या वेगवेगळ्या लोकांच्या, त्यामुळे ह्या भावनाचा हा परिपाक आहे, याच्यातून पाहू पुढे काय करता येईल ते.
एकीकडे.
म्हणजे मी पार एक असं आहे की मी पार्टीच्या स्थापनेपासूनचा, जनसंघापासूनचा कार्यकर्ता असल्यामुळे एक असं की सुखदुःखाच्या ह्या अपडाऊन्स असतात राजकारणामध्ये. कधी कधी म्हणजे मला ह्याच्यातनं काल सम म्हणजे कधी कधी असं वाटतं की आमचे सहकारी मंत्री उत्तर प्रदेशचे, ते विद्यमान मंत्री असताना तडजोडीमध्ये जे डी यूसाठी त्यांना जागा सोडावी लागली. माझे सहकारी, माझे चांगले मित्र शाहनवाज हुसेन यांना त्यांच्या मतदारसंघ जे डी यूसाठी सोडावा लागला, त्यांनाही पण उमेदवारी. म्हणजे देशातली चांगली चांगली लोकांना पण काही काही का कारणानं संधी देता आली नाही. आता तशी संधी मला पण नाही दिली. काय.
सुवेंद्र गांधी यांनी महानगरपालिका निवडणुकीत भाजपाकडून निवडणूक लढवली होती. सुवेंद्र गांधी यांची पत्नीही महापालिका निवडणुकीच्या रिंगणामध्ये होती. मात्र दोघांनाही यामध्ये पराभव स्वीकारावा लागला होता. दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.